नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मूग रास किती सोपी असते ते बघू शकता आपण. हे मूग शेतातून तोडून आणलेलं आहे आणि आता हे घरात वाळू घातलेलं आहे, उन्हामध्ये वाळू घातलेलं आहे. हे हे जास्त ऊन असलं ना तर बिया आपला आपण फुटून पडतात. हे बघा, कडक ऊन पडलं ना आपला आपण फुटतात. हे हे अशा प्रकारे फुटतात आणि जी रास खूप सोपी आहे. हे असं उन्हानं फुटलेले आहेत. हे अशा प्रकारे फुटलेले आहेत. दोन ते तीन दिवस उन्हामध्ये घालायचं आणि कडक शेंगा वाळे ना हे उन्हामध्ये घालून हे अशा प्रकारे ह्याची रास करून घ्यायची. हातानं जरी चुरगाळलं तर ह्याला हे लगेच हे होतात आणि छोट्या लाकडानं बडवून घ्यायचं. बघा, हे लगेच फुटलेले आहेत. हे अशा प्रकारे थोडं जरी लाकडानं बडवलं तर लगेच फुटतात हे. हे बघा, लगेच फुटलेले आहेत. थोडं साईडला करून बघा, हे लगेच फुटून मूग खाली पडलेला आहे. हे अशा प्रकारे बडवून झालेलं आहे बघा. परत हे सगळं साईडला घ्यायचं, वरचं टरफल काढून शेंगावरचं.
हे अशा प्रकारे साईडला काढून घ्यायचं. पहिला तोडा असल्यामुळे मी फक्त झाडाला एक एक शेंग लागलेली तोडून आणलेले होते, थोडे लागलेले होते शेंगा. हे बघा, हे अशा प्रकारे सोपी पद्धत आहे रास करायची. उगं वेस्ट जाते म्हणून एक एक लागलेले तेवढे मी आणलेले होते. अजून आहेत झाडाला भरपूर शेंगा, अजून ते वाळलेले नाहीत, त्यामुळे जे जे वाळलेले आहेत, काळे झालेले आहेत तेवढेच आणलेले होते मी. तर हे अशा पद्धतीने मुगाचे टरफल वरचे काढून घेतलेले आहेत. हे असं मूग आहे, पावसामुळं भिजल्यामुळे असे झालेले आहेत. आणि मुगामध्ये दोन प्रकार असतात, एक हिरवं मूग असतं आणि एक पिवळं मूग असतं. चवीला पिवळं मूगच छान असतं. आमच्या इथे हिरवं मूग होतं म्हणून आम्ही हिरवं मूगच घातलेलं आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.